हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर आत्ता जस्ट हॉटेलवरून चार वाजले. चार वाजल्यानंतर आम्ही निरेला आलेलो आहोत, कारण उद्या आद्यासाठी म्हणजे तिला टिफिनला मी बनवणार आहे पनीर चीज पराठा. सो त्याच्यासोबत मी केचप देते तिला, पण तेच नाही आहे घरामध्ये, मग ते घेण्यासाठी आलो आहे. म्हटलं जाता जाता ज्यूस पिऊन जावं. सो आम्ही ज्यूस प्यायला थांबलो आहे आणि मला कन्फ्युजन होत होतं की नक्की मी कोणता ज्यूस घेऊ. तर मी विकीला विचारलं तू कोणता घेणार आहे, तर मला म्हणतोय मी नाही सांगणार, तू तुझं तू बघ. मग आता चिक्कूचा मागवला आहे मी आणि मला बोलतोय माझा टॉपचा असणार आहे तुझ्यापेक्षा, तर तू कोणता घेतोय काय माहिती. त्याने मला अजून सांगितलं नाही आहे की मी तो कोणता ज्यूस घेतोय. आणि आद्या झोपलेली आहे आणि तिचं असंच ऑड टायमिंग झालंय झोपायचं. आणि आत्ता झोपले की ती उठती सहा सात वाजता उठते आणि मग संध्याकाळी लवकर झोपत नाही. मी किती ट्राय केलं ना तिचं रुटीन फिक्स करायचं, तरी पण बरेच दिवस झाले तिचं रुटीन फिक्स होत नाहीये. दिवसभर नाही झोपवलं तर ती अशी सहा सात वाजता झोपते आणि जर असं दुपारचं पण झोपवलं ती एवढा वेळ झोपते ना की रात्री तरी पण तिला रात्रीची लवकर झोप लागत नाही. दुसऱ्या दिवशी मग बळबळ उठवायला लागतं स्कूलला जाण्यासाठी. तर बघूया तुमच्याकडे जर असेल की नाही का की तिला असं ती व्यवस्थित रुटीन तिचं फिक्स होईल असं, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघू आता विकीचा ज्यूस आल्यानंतर आम्ही ज्यूस एन्जॉय करतो, कोणाचा चांगला आहे बघूया. आता मूर्ख आहेस का?
पिती मला काय काय झाले पिती एक ग्लास फक्त
कोणता घेतला तू?
ऍपल. तू काय माझ्या ह्याच्या बसलेली असते? अरे पे नाही एका वाटाचा विषय यायला काय.
धर, तुला प्यायचंय का?
छी, माझा कसा बसलाय म्हणून घरी घेतला मी.
मूर्ख आहेस का? मग शांत बस. हम्म
अरे पे ना काय, मी काय गोठात पिऊन टाक.
हम्म हम्म
तू पे आधी लवकर तर मग.
लाव पावळ. कुठे गेलती का नाही? तिला असं करते बघितलं प्यायचंय का?
तोंड बघितलं का? तोंड बघायची कसलं मुद्दाम करते का नाही तसं तोंड बघत होते तुझं लक्ष.
आणि बघत होती हा. तर घरी आलो. घरी आल्या आल्या मला एक मॅसेज पडला होता, म्हणजे एका शूटचा, जे की व्हिडिओ आजच द्यायचा आहे. दोन व्हिडिओ आहेत जे की आजच द्यायचे आहेत मला. आणि मी आत्ताशी घरी आले. मी अजून एकाच व्हिडिओचं शूट चाललं होतं माझं आणि ते कॅमेरासमोर बोलायचं होतं एका व्हिडिओमध्ये डायरेक्टली. आणि मी दोन तीन वेळा मी चुकले बोलायला आणि चौथ्या वेळा मी व्यवस्थित सगळं बोलले आणि बघायला गेले की कॅमेरामध्ये कसं रेकॉर्ड झालं ते, तर स्विच ऑफ झाला होता माझा मोबाईल. आणि आता बसले मी चार्जिंगला लावून. आणि त्यानंतर मला एक दुसरा एक व्हिडिओ बनवायचा लिपस्टिकचा, तर बघूयात. म्हणजे लिपस्टिकचा मी व्हिडिओ बनवून त्यांना दिला होता, पण त्यांना त्याच्यामध्ये खूप साऱ्या चुका काढल्या. म्हणलं तोच व्हिडिओ सुधारवण्यापेक्षा आपला आपण परत छान असं शूट करूयात, म्हणून परत एकदा शूट करायचा तो व्हिडिओ.
तर असं सगळं क्रिएटरचं लाईफ असतं खूप डेंजर. तर चला भेटूयात आधी मला तो व्हिडिओ शूट करून घेऊया लवकरात लवकर. अंधार पडला ना कारण सगळं ब्लर ब्लर दिसायला सुरुवात होतं. तर शूट करते मग बोलतो तुमच्यासोबत. ही बघा माझी डबडी रिंग लाईट अर्धीच चालते, अर्धीच चालतच नाही आहे. आणि रिसेंट
आणि आद्याला मी तिच्या बॅगमधला टिफिन बाहेर काढायला लावला आणि तिनं बाहेर काढून त्याचं झाकण खोललं आणि त्याच्यामुळे सगळी खिचडी खाली पडली, जे की तिनं आज खाल्ली नव्हती. आणि म्हणजे मी तिच्याकडे जस्ट असं बघितलं तर तिनं आपोआपच खाली बसली आणि सगळं भरायला सुरुवात केली. मला वाटलं वरच्यावर भरेल आणि ठेवून देईल, पण एक एक कण वेचून वेचून भरत होती. तिला माहीतच नव्हतं माझं लक्ष आहे म्हणून. पण बिचारी एक एक कण असा एकदम त्याच्यात गुंग झाली होती. मी इतक्या जवळून तिचा व्हिडिओ काढत होती ना जवळ घेऊन, ते तरीसुद्धा तिला समजत नव्हतं की मम्मा व्हिडिओ काढते म्हणून असं.
sir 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 तर माझं शूट एक झालं, एक राहिलंय. तर त्याच्या आधी म्हणलं तुम्हाला मी काय काय आणलं दाखवते. काय नाही आणलं, एक दोन वस्तूच आणले. तर <laughs> तर हा झाडू आणलाय. आमचा झाडू एवढा खराब झाला, शांत बस ना.
झाडू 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 तिथे
हा, आमचा झाडू खूप खराब झालाय, त्यामुळे विकीने यावेळेस गालाचाच आणलाय. पण बघूयात आतमध्ये जरा वेगळं वाटतंय. पहिले मी अजून गालाचे झाडू म्हणजे गालाचाच होता झाडू, पण त्याचं सगळं शेवटपर्यंत आता झाडू संपलाय पार तो, म्हणजे थोडंसंच राहिलंय त्याचं, तरी पण त्याचा कचरा खाली गळतोय. तसले झाडूच आवडत नाहीत मला, त्याचाच कचरा खाली गळतो, ते झाडायला काय का नाही का त्या.
हम्म
तू झाडतेस का कधी घर?
हा
कधी झाडतेस तू? अरे निघत का नाहीये?
हे टाकू कापे लागला.
इकडून काढ, नको चाकूल नाही हात लावायचा आता तू. मला आता जाय निघालं रे.
निघालो निघालो.
इथं बघा बाईचं चित्र दिलंय, बाई झाडू मारते. काही तर बाबाचं का नाही देऊ शकत. <laughs>
तुला नानी नाही आवडत का?
हा नानी आवडते की का तुला?
नानी हम्म
कोण म्हणलं मला ना? वा हे ना थोडस प्लास्टिक मध्ये, पण असं जाड प्लास्टिक नाही. थांब लागेल हाताला. ए ए लागलं का? मीडिया काय असं जाड नाहीये प्लास्टिक, तुम्ही बघा. त्यामुळे झाडू आधी आमच्याकडे असा प्लास्टिकचा झाडू होता ज्याला सगळी थांब
दारू ते दे झाडू ते ते झाडू आणलंय पप्पाने.
तर त्याला आधी केस अशी चिटकायची, पण हा जरा चांगल्यातला वाटतोय. बघूया
ते ते तिकडे ते आणि ती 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 चिकटतो हा ना.
अजून काय सांगायचं झाडूविषयी सांग.
आता ते चिकटतो बागे छान दिसतो.
छान दिसण्यासाठी असतो का झाडू? झाडायसाठी असतो. घर छान दिसण्यासाठी झाडू असतो. हे बघू शकता झाडू आमचा नवीन.
दे मी झाडू.
थांब थंबनेलसाठी अशी पोज देऊ दे.
<laughs> आणि आमच्या घरातले सगळे कप तुटून गेले, फक्त दो एकच कप राहिलाय. सकाळी दोन राहिलेले, सकाळी एक फुटला त्यातला, म्हणून कप आणलेत. आणि एवढे महाग भेटले ना कप, म्हणजे विकीने मला न घेताच घेऊन आलाय कप, त्यामुळे खूप महाग भेटलेत बरं का. पार किती सहाशे रुपयाचा सेट आहे. डीमार्टला ना खूप स्वस्त कप भेटतात, म्हणजे वीस वीस रुपयाचे असे छोटे छोटे कप भेटतात, एवढे सुंदर असतात ना ते.
कांदा कांदा
आणि हा ना सहाशे रुपयाचा कपांचा सेट आणला. म्हणजे कप आणि बशी सुद्धा आहे त्याच्यात. मी खोललंय ते, नाही तर पडेल.
एक पाहिलंय मम्मा.
हे बघू शकता कपांचा सेट, मी तुम्हाला जवळून परत दाखवते. आणि याच्यामध्ये काय नाही, याच्यामध्ये कांदे आणले हॉटेलवरून भरून, पनीर आणलं होतं आणि चीज आणले, ते फ्रीजमध्ये ठेवले, जेणेकरून मला उद्या आद्याच्या स्कूल टिफिनसाठी काय बनवायचं आहे, पनीर चीज पराठा.
कांदा आणलाय. हा.
काय <laughs>
मला कुरकुरे दे या.
कुरकुरे नसतात.
दे.
आज मी तिला टिफिनला खिचडी पण दिली साबुदाण्याची आणि काय कुरकुरे पण दिलं होतं है ना. हिनं फक्त कुरकुरे खाऊन आली तरी बरं, कुरकुरे थोडंसंच दिलतं आणि खिचडी आहे अशी. खिचडी खाल्लीस का थोडी तरी स्कूलमध्ये? काय बिनलाजी सांगते नाही खाली. अरे तर हे बघा असा छान असा कप आहे, कप अशी. तर सहा कप आहेत आणि बशी सुद्धा बशी सुद्धा सहाच आहेत, म्हणजे हा पाचशे ऐंशी रुपयाला भेटले. हो नको, छान आहे साईज पण मला व्यवस्थित वाटली, पण मला असं वाटत होतं अजून व्हरायटी असले असते तर चांगली भेटली असते याच्यापेक्षा. काय माहीत, तो म्हणला की हेच चांगले होते. आत्ताच नाही काढणार, जेव्हा गरज पडेल तेव्हा काढणार आहे, कारण मी की चहा पित नाही. मम्मी आता पिंपऱ्याला गेली आहे आणि मी एकटीच चहा पिते, पिला तर पिते कधीतरी, त्यामुळे आता मी त्या एका कपावर काम चालवणार आहे, जेव्हा गरज पडणार तेव्हाच काढणार आहे.
ते
बस बस, हात नसतो लावायचा.
चला आपण एका
तर चला हे तर झालंय. आता आद्याला, आद्या खायला काय खायचंय तुला? काय खायचंय?
चहा.
चहा खारी खारी संपली आपल्यातली,
ए
संपली तर. तर मला जायचं आता खाली कचरा जाळण्यासाठी, कचरा जो साठलाय तिथं. आमच्या इथं काही घंटा गाडी येत नाही, कचरा खाली जाऊन जाळावा लागतो.
तू ते कांदा आणलाय.
हा
ते कांदा आणलाय म्हणून दाखवू का?
हा ही माझ्यासारखं कॉपी करायचा प्रयत्न करतेय.
ती का पकडायचं पीठ नाही आणि ती ती मम्मी आहे.
तर चला आता सगळा कचरा, त्यासाठी ना मी ही बॅग हॉटेलवरनं सामानाची बॅग भेटली होती ही घेऊन आली आहे, जेणेकरून सगळा कचरा ह्याच्यात भरेल आणि खाली घेऊन जाईल.
कसलं चालायचं अजून अजून ती ती कप जाळायचंय कप.
ए बावळट कप जाळते का? हा चला ठीक आहे, कचरा जाळूया आपण. बघू शकता कप बशी विकीने आणलेली, अद्यावच फोकस होत आहे. सेलो सेलो कंपनी आहे वाटतं, त्याची खूप महाग असतात, तर त्याचेच आहेत हे कप. बशी.
आमच्या ना खूप साऱ्या भाज्या वायाला जातात, खूप दिवस फ्रीजमध्ये पडून पडून शेवटी टाकून द्याव्या लागतात. बघा मेथी तर मी खात नाही, त्यामुळं आद्यासाठी मी मेथी आणते, तिच्या टिफिनपुरती करते, बाकीची तशीच शिल्लक राहते. आणि विकीचं काय नक्की नसतं, तो कधी हॉटेलवर जेवतो कधी बाहेर जेवतो, आला तर घरी जेवायला येतो, त्यामुळे ती पण भाजी वायाला जाते. मग त्यापेक्षा मी कधी कधी करतसुद्धा नाही. असे काकडी, कोथिंबीर आणि पालक खूप सारं असं वायाला गेलेलं आहे, मग तेच फ्रीजमधनं काढते. तर काल फ्रीजमध्ये बघितलं तर सगळं असं खराब झालेलं होतं, मग म्हटलं उद्या वेळ भेटेल तेव्हा फ्रीज क्लीन करावा. तर आत्ता पण क्लीन नाही करणार आहे, फक्त सगळ्या ज्या भाज्या आहेत ना त्या सगळ्या ज्या खराब झालेल्या टाकून देणार आहे. आणि दूध एवढं साठलं आहे ना, मध्ये एक दोन दिवसच आम्ही नव्हतो वाटतं, तर ते एवढं साठत साठत गेलं ना तर
नाही बघा आद्याचं बऱ्याच दिवसापासून असं चाललेलं की मला असं भेंडीचं लावायचं आहे, पण भेंडी सकाळची गडबड असते आणि तिची स्कूल असते, त्यामुळे ती लावायला भेटत नाही. आज मी बरोबर भेंडीचं असं कुरकुरीत भेंडी करणार होते आणि बघा आद्यानं कसं लावलंय. आद्या काय लावलंय तू?
पिंडी.
काय झालीये तू?
बूट.
<laughs>
मी एकदा ना मास्टर शेफमध्ये कुरकुरे भेंडी अशी म्हणजे बघितली होती, म्हणजे केलेली, तेव्हा तर मी खूपच छोटी होती, काय काय स्वयंपाकातलं समजत नव्हतं, तरी पण ते मास्टर शेफ बघत बसायची. पण मग माझ्या माझ्या लक्षात आलं आज की आपल्याला आद्या काय भेंडीची भाजी खात नाही, मला पण अशी खाऊ वाटत नव्हती, म्हणलं असं कुरकुरे भेंडी करून बघूयात एकदा. रेसिपी काय बघितली नाही, मनाला आलं ते तसं केलं. एकदम स्लाईसमध्ये भेंडी अशा कापून घेतल्या, त्याला जास्त वेळ गेला आणि मी ती बनवली. आता कशी बनवली हे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये त्याची रेसिपी दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आणि आम्ही एक नाही खूप उशिरा जेवतो, सकाळचंच हॉटेलवरती असतो, तीन चार कधी कधी साडेतीन असं समथिंग त्या टाईममध्ये जेवतो. आणि त्यामुळे आम्हाला संध्याकाळची भूक लागत नाही, थोडंफार काहीतरी खाल्लं ना तरी पोट एकदम भरून जातं. त्यामुळे मी असं ठरवलं होतं की आद्याला कोरडा भात लागतो आणि मला म्हटलं ते कुरकुरे भेंडी करूयात. आणि विक्कीचं काय येतो नाही येतो त्याचं फिक्सच नसतं जेवायला, त्याच्यामुळे एवढा आमचा स्वयंपाक व्हायला जातो ना, त्यामुळे मग असं. पण नंतर म्हटलं चला कुरकुरे भेंडी केली तर ती डाळ भातावर किती भारी लागेल, म्हणून डाळ भात लावला. म्हटलं तर चपाती पण करून घेऊयात, म्हणून चपातीची कणिक मळायला घेतली. आणि विकीला फोन करून सांगितलं की अजिबात हॉटेलवरती जेवू नको, आता घरीच जेवायला ये, स्वयंपाक केलाय वायाला घालवू नको. तरी पण त्याच्या वाटणीच्या जरी दोन चपात्या केलेल्या असल्या ना तरी तो एकच चपाती खाणार आणि मग एक चपाती वायाला जाती. आणि मग दुसऱ्या दिवशी आद्याच्या स्कूलमुळं सकाळचा तिचा टिफिन बनतो, थोडंफार शिल्लक राहतं ते ॲज नाश्त्यामध्ये आम्ही खाऊन टाकतो, त्यामुळे आदल्या दिवशीचं शिल्लकच राहतं.
सेम कुरकुरे सारखं लागतंय, चिप्स सारखं लागतंय, तुम्ही बघू शकता ते सुंदर. आता मी आद्याला घेऊन आले, आद्या ट्राय कर हे, एकदम चिप्स सारखं लागते मला. हो कुरकुरीत, हो हे बघ, आवाज येतोय का ते सांग सगळ्यांना कसं लाग सेम कुरकुरे सारखं लागतंय का नाही?
हम्म. छान तसे मम्मा.
काय ते भेंडी कुरकुरे काय ना, same as it is Kurkure लागतायत.
पिंडी बरोबर.
कसं लागलं बाळा तुला? आणि आवाज पण एकदम कुरकुरे सारखा येतो का नाही खाल्ल्यासारखा?
हम्म, आवडत आहे.
बघा खा की.
हम्म हम्म जबरदस्त झाले, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
त्यानंतर ना चपात्या करायला घेतल्या आणि खूप उशीर झाला होता, ऑलरेडीच दहा वाजले होते. आणि चपात्या म्हणताल तुम्ही किती केवढीशा करते, तर चारच चपात्या आम्हाला पुरेशा होतात. कारण बघा मी पण एक चपाती खाणार, आद्यानं खाल्ली तर खाते, आद्यानंतर चपाती खात नाही, पण तिच्या वाटणीची मी एक केलेली आहे आणि दोन विकीसाठी. पण विकी संध्याकाळचं जास्त जेवत नाही कारण तो लेट येतो, त्यामुळे त्याला जेवणाची इच्छाच जाते. त्यामुळे तरी पण मी एखाद्या वेळेस दोन करून ठेवते जेणेकरून भूक लागली अचानकच आणि खाल्लं तर. पण त्यातनं पण एक नाही दुसऱ्या दिवशी दोन चपात्या शिल्लक राहिल्या होत्या.
आजच्या स्वयंपाकात बघा काय काय, मस्त अशी कुरकुरीत भेंडी, याची रेसिपी मी शॉर्टमध्ये शेअर केलेली आहे. एकदम कुरकुरीत आहे आणि सेम कुरकुरेसारखीच लागते. डाळीची आमटी, त्यानंतर ना हे कांदा, पेरू आणि टोमॅटोचे शिल्लक राहिले डाळीत टाकलेलं अर्धच ते, आणि भात आणि चपाती, असा सगळा मेनू आहे आजचा. त्यानंतर ना मेनू बनवल्यानंतर जो राडा पडला तर तो आवरायचा आहे. भांडी मी घासून घेतले, फक्त किचनवरचा हा राडा आवरायचा. माझा एक प्रोडक्टचा शूट आहे जे की किचन क्लिनिंगच्या संदर्भात आहे, म्हणजे त्याच्याच रिलेटेड, सो ते करायचंय. आद्या पडलीस ना मी फटका देईल. बघा काय खेळ चाललाय. तू जर पडलीस मार की उडी, का घाबरतेस आता? काय कशी मारत होतीस उडी दाखव. नको बाई पडशील, इतक्या उशीर मारत होती ना, आता मार. जीव घेणे धारा. मी काढला व्हिडिओ हळूच. अजिबात तशा उड्या मारायच्या नाही, तू त्या भिंतीवर जाशील पुढच्या. बस शांत ठेवते. ते आता खेळत होती ना बॉल टाकायचं बादलीत, तेच खेळत बस. साडे दहा वाजलेत सगळं आवरायला, तरी पण साडे दहा वाजले तरी सगळं किचन वगैरे सगळं क्लीन केलंय. कारण आज भांडी वगैरे घासायचा कंटाळा नाही केला, कारण आजचं जे प्रोडक्ट शूट होतं ना ते किचन टॉवेलचं होतं, त्यामुळे मला किचन क्लीन करणं हे आवश्यकच होतं. तर छान सगळं आवरलंय आणि आता आद्या थोडीशी रडते कारण तिला झोप आली. माझं पण मी आता फ्रेश वगैरे झाली, स्किन केअर करायचं राहिलंय फक्त, तर तेच करून घेते. हे बघा किती छान सगळं किचन वगैरे क्लीन झालेलं आहे, एकदम मस्त. ओ आले ग बाळा. आणि आद्याला खूपच झोप आली, आता तिला झोपवावं लागणार आहे मला. विकी येईल, विकी जेवण करेल आणि मग परत भांडी पडतील. तर आधी आद्याला झोपवते स्किन केअर करून आणि मग बोलते तुमच्यासोबत.
तर मी पण माझं स्किन केअर केलंय आणि आद्यानं बघा मी पण माझे केस विचारले आणि आद्यानं स्वतःच्या हाताने तिचे केस विचारले. तिच्या स्कूलमध्ये शिकवतात ॲक्च्युली तिला केस वगैरे असं म्हणजे कंगवा वगैरे व्यवस्थित पकडायला, केस वगैरे विचारायला एवढी प्रॉपर नाहीत, पण तिच्या यानं खूप सुंदर केस विचारले तिने. हा ना आद्या, माझं खरंच तिच्याकडे लक्ष नव्हतं. ती जेव्हा केस विचारत होती आणि जेव्हा ती माझ्याकडे आली ना, मम्मा मी बघ केस विचारले, तेव्हा मी बघितलं माझं गोंडस बाळ ग. तर असा होता आमचा दिवस. Thank you, good night पण सगळ्यांना.
Good night.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन ब्लॉग सकट. बाय.